सोलापूर शहर परिसरातील नागरिकांना दूषित आणि दुर्गंधयुक्त काळे पाणी मिळत आहेत त्यामुळे नागरिकांना काळ्या पाण्याची शिक्षा मिळते की काय पाणी नको विष द्या अशी मागणी सामाजिक संघटनांनी आज महापालिका प्रशासनाकडे केली नमस्कार मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष विष्णू कारमपुरी माझ्यासोबत आहेत राठोड साहेब आडकीताई आहे त्या ठिकाणी मिठाताई इप्पाताई माझे इतर कार्यकर्ते आणि या भागातील त्या उच्चन परिसरातील कुटुंबीय आहेत महिला आहे आज सकाळी नेहमीप्रमाणे पाणी आलं पाणी नळा आला नळाला आलं म्हणजे त्या तो दिवस म्हणजे लोकांना कुठेही जाता येत नाही मयत तर जाता येत नाही की त्या पाण्याचा पाण्याला बघून तहान भागणार नाही ताण्याला बघून पाण्याला बघून नाही का आपण कुठं तर काय तर पितो का असं एक प्रकारचं भावना निर्माण होणार आहे आणि या बाबतीमध्ये मानपा आयुक्ताला फोन केला कारंजी साहेबांना फोन केलो रवी पवार साहेबांना फोन केलो लोकरे साहेबांना फोन केल थोडंसा पहिला फोन लागला नाही नंतर कारंजी साहेबांनी फोन केला की त्या ठिकाणी विभागीय अधिकाऱ्यांना तू बोलून घ्या म्हणजे टॅक्स भरायला त्या ठिकाणी येतं त्या आम्ही म्हणतो विभागीय अधिकाऱ्याला भेटतो तर नाही आम्हाला पाहिजे टॅक्स पाहिजे पाणी पुरवठा करताना तीनशे पासष्ट दिवस करत नाही फक्त बावन्न दिवस करतात वर्षातनं ते सुद्धा आम्हाला टॅक्स बरोबर भरावं लागतं पण पाणी येताना जर पाणी जर चांगलं द्या हा पाणी आहे पहिल्या तासात आलेला दुसरं पाणी आहे त्यानंतर दीड तासात आलेलं हे पाणी आहे त्यानंतर तिसऱ्या एका तासानंतर आलं पांढर्या तो आळ्यायुक्त आळ्यायुक्त पाणी आहे अशा प्रकारे पाणीतून आमचं लहान बाळांचं काय व्हावं त्या परिसरात नागरिकांचं काय व्हावं एक अधिकारी आला छामचोट आणि त्यांनी येऊन बघायला लागलं की कुरतर पाणी आणि डेनेचं लईन एकत्र आलेलं आहे ते मिसळलेलं आहे जेही आहे म्हणतो मग ज्युनियर इंजिनियर सिनियर इंजिनियर आला पाहिजे होता तसं न पाहता लोकांच्या भावनेशी लोकांच्या जीवाशी या पाण्यामधून खेळत आहेत महानगरपालिका महानगरपालिका प्रशासनामध्ये कोणाचा अंकुश नाही आहे तर सरकार एकी ठिकाणी आम कायदा कायद्या सर्व उमशाही चालतं पण तुम्ही लोकांचं तर बघत नाही म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी मानप आयुक्ताला भेटायला आलो पण कोणी अधिकारी नाहीत त्या ठिकाणी लोकरे साहेबांनी भेटला आम्ही की त्यांना सांगितलं या बाबतीत फक्त आता निवेदन दिलेलं आहे यापुढं जर असा प्रकार झाला तर महापालिका बंद पाडल्यास राहणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आता जे पाच दिवस पाणी येणार नाही त्या ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे टँकरनं किंवा कशाही पद्धतीने पाणी पुरवठा करा अशा मागणी आम्ही केलं त्यांनी सुद्धा करतो म्हणलेत परंतु आमच्या भावनाशी आमच्या आरोग्याशी खेळू नका एक ममता मेली ममता मेत्र मिळली जिया का रिजया का रिजया असा प्रकार जिया मेत्रे मेली दोन दिवसापूर्वी आणि आमचं सुद्धा मरण तुमच्या हाताने होऊ देऊ नका आमचं आम्हाला चांगले पाणी द्या आणि तुम्ही आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहात तो अधिकार काढून घेऊ नका अशा प्रकारचा या ठिकाणी इशारा देतो अन्यथा महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला रस्त्यात फिरवू देणार नाही म्हणजे देणार नाही असा इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र सोलापूर शहरातील अनेक भागामध्ये दूषित दुर्गंधयुक्त युक्त घाण पाणी येत असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे आज नगर परिसरामध्ये पाणी पुरवठा झाला परंतु त्या पाण्यामध्ये आळ्या होत्या त्यासोबत दुर्गंध आणि घाण होती त्यामुळे त्याच पाण्याच्या बाटल्या घेऊन विष्णू कारमपुरी यांनी महिला भगिनींसह महापालिका प्रशासनाची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिले सोलापूर माझा सोलापूर समितीचा जय मी सोलापूर माझा सोलापूर समितीचा जय पाणी नको वीज द्या वीज द्या पाणी नको वीज द्या नाव कळी गटारचे पाणी महापालिका अधिकाऱ्यांचा लेटेस्ट अपडेट सुपर फास्ट बॅटमॅन साठी सबस्क्राइब करा फॉलो करा एम एमएच तेरा न्यूज सोलापूरकरांच्या हक्काचं